नमस्कार. एक मराठी म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडे. आणि आता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सगळ्या विरोधकांची तशीच अवस्था झालेली आहे. कुठल्याही कारणानं निवडणूक जिंकता येईना आणि त्यामुळं दरवेळेला एक नवीन फेक narrative घेऊन हे सगळे विरोधक फिरतायत. आपल्याला माहित आहे की दोन तीन वर्षाखाली ईव्हीएम हॅकिंगचा एक मोठा मुद्दा या सगळ्यांनी मिळून केला की ही जी ईव्हीएम आता वापरली जात आहेत त्याचं भरपूर हॅकिंग होते आणि त्याचे सगळे कंट्रोल हे भारतीय जनता पार्टीनं आपल्याकडे ठेवलं आहे, असं त्यांनी एक narrative पसरवायचा प्रयत्न केला. त्याच्यावर निवडणूक आयोगाने ही ईव्हीएम हॅक करून दाखवा असं आवाहन करून आठ दिवस ईव्हीएम ओपन करून ठेवलेली होती, पण एकही विरोधी पक्ष त्या ठिकाणी गेला नाही. त्याच्यानंतर ते कोर्टात गेले आणि कोर्टानं, सुप्रीम कोर्टानं त्यांना फटकारलं की चुकीचे narrative पसरू नका म्हणून, आणि त्यांच्या सगळ्या या याचिका बेदखल करून टाकल्या. त्यामुळे त्यांना नवीन काहीतरी मुद्दा हुडकायचा होता आणि मग तो मुद्दा आला मतचोरीचा. हा मुद्दा काढला मुळात राहुल गांधींनी, हा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांनी काढला. महाराष्ट्र, हिमाचल आणि त्यावेळेला झालेल्या विधानसभा निवडणुका होत्या, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की हिमाचल प्रदेशच्या निवडणुकीत महाराष्ट्राच्या लोकसंख्ये हिमाचलच्या लोकसंख्येएवढे मतदार वाढले. आता मतदार वाढले कमी झाले हा एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचा प्रकार असतो. वास्तविक हे फेक narrative पसरून त्यांचं काय जमाना झाले आणि म्हणून ते फक्त त्याचा आक्रस्ताळेपणानं मोठमोठ्या शब्दात आणि मोठमोठे खोटे आरोप करून हे सगळं पटवायचा प्रयत्न करतायत जनतेला. पण मुळात चोरी कशाला म्हणतात, तर माझ्याकडे एखादी गोष्ट आहे आणि समोरच्या माणसानं माझ्याकडनं ती बळजबरीनं हिसकावून घेतली किंवा मला नकळत काढून घेतली तर त्याला चोरी म्हणतात. वाढलेले मतदार याला चोरी कसं म्हणतात हाच मुळात प्रश्न मला पडलेला आहे. म्हणजे त्याला चोरी का म्हणायचं हे मला कळलं नाही. तुमची मतं आणि आम्ही चोरली याला काय नसते, कारण लोकशाहीमध्ये कुठलाही मतदार हा फिक्स एखाद्या पक्षाचा किंवा एखाद्या उमेदवाराचा मतदार आहे असं आपण म्हणू शकत नाही. त्याला शेवटपर्यंत ते मतदान हे गुप्तपणानं केलं जातं आणि त्यामुळं चोरी हा शब्दच मुळात ह्यांचा चुकीचा आहे. आता मतदार वाढतात आणि मतदार कमी होतात किंवा काही ठिकाणी दुबार मतदार होतात किंवा काही ठिकाणी एखाद्या पत्त्यावर माणसं नसतात, याची अनेक कारणं आहेत. निवडणूक म्हणजे निवडणूक आयोगाच्या कायद्यांच्या नुसार आणि एकूण आपले जे कायदे आहेत त्याच्यानुसार मतदार यादीमध्ये नाव नोंदवणं, नाव कमी करणं, नाव स्थलांतरित करणं या सगळ्याला एक ठराविक प्रोसेस असते. ही प्रोसेस करण्यासाठी यापूर्वी फारशी आग्रह लोकांचा फारसा नसायचा, पण आजकाल आग्रह धरायला लागले लोक, कारण ते कळायला लागलं.
पूर्वी असं व्हायचं की मतदार यादी कधी झाली आणि कधी गेली हे कळायचं पण नाही आणि त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर ह्या चुका घडलेल्या आहेत. आता मतदार यादीमध्ये नाव नोंदवायचं आहे तर त्याला त्यांचा पत्त्याचा पुरावा द्यायला लागतो, वयाचा पुरावा द्यायला लागतो, तुमच्या घरातल्या कोणाचं तरी मतदान कार्ड द्यायला लागतं. असे सगळे पुरावे दिल्यानंतर ते नाव यादीत ऍड होतं. त्याच्या पुढे जाऊन मतदार यादीतनं नाव काढायचं आहे तर एकतर कोणतरी व्यक्ती मयत झाला तर त्याचं नाव काढलं जातं किंवा स्थलांतरित झाला तर त्या व्यक्तीनं तो अर्ज करायला लागतोय आणि त्या व्यक्तीनं तो अर्ज केल्याशिवाय त्याचं नाव यादीतनं निघत नाही. ही जी नावं न निघालेली आहेत ह्याच्यावरनं या लोकांचा भरपूर मोठ्या प्रमाणात दंगा चालू आहे. तिसरा विषय राहिला दुबार नावांचा. आता दुबार नावं काय येतात? उदाहरणार्थ अठरा वर्षाचा एक मुलगा आहे, त्यानं ह्या वर्षी मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्याची प्रोसेस केली आणि दुर्दैवानं त्याचं नाव यादीत आलं नाही. किंवा काही वेळेला असं होतं की त्याच्या घराच्या जी मतदार यादी आहे त्याच्यामध्ये त्याचं नाव येत नाही, कुठेतरी दुसरीकडे आलेलं असतं पण त्याला ते कळत नाही आणि मग तो पुन्हा अर्ज करतो, त्यावेळी अशी नावं दुबार होतात. ही दुबार नावं काढायची जबाबदारी ऍक्च्युली त्या व्यक्तीची असते. याला आपण कायद्यानुसार जर बघितलं तर त्याला आपण दोष देऊ शकत नाही निवडणूक आयोगाला. आता हे लोक काढत नाही. तिसरा एक महत्वाचा फॅक्टर यातला असा आहे की निवडणूक आयोगानं आपले रिफॉर्म्स करताना प्रत्येक बूथ लेवलला एक बूथ लेवल ऑफिसर नेमलेला आहे, ज्याच्याकडं त्या मतदान यादीची, मतदान केंद्राच्या पूर्ण मतदार यादीची जबाबदारी असते. हा बी एल ओ संपूर्णपणे त्या मतदार यादीच्या भागामध्ये फिरत असतो आणि माहिती गोळा करत असतो. ह्या बी एल ओला म्हणजे जो सरकारी अधिकारी आहे, सरकारी कर्मचारी आहे, याला सहाय्य करण्यासाठी राजकीय पक्षांनी आपले बी एल ए म्हणजे बूथ लेवल असिस्टंट द्यावे असं गेली सात आठ वर्ष निवडणूक आयोग वारंवार विनंती करतोय. भारतीय जनता पार्टीसारखा एकच पक्ष असा आहे की जो बी एल एनची नेमणूक करतो आणि बी एल एनच्या माध्यमातून याद्या चांगल्या करायचा प्रयत्न करतो. पण अन्य कुठलाही पक्ष इतक्या मायक्रो प्लॅनिंग करून त्या यादीमध्ये दुरुस्ती करावी असं बघत नाही. आता दुसरा एक आणखीन एक महत्वाचा मुद्दा यातला असा आहे की ही सगळी बोगस नावं, जे बोगस नावं म्हणतायत, ती नोंदवली कधी गेली? ज्या वेळेला फोटो I D हा कंपल्सरी नव्हता याच दरम्यान ही बहुतांश नावं नोंदवली गेली असावीत. फोटो I D ज्या वेळेला कंपल्सरी झाला, पत्त्याचा पुरावा कंपल्सरी झाला, त्याच्यानंतर बोगसचं प्रमाण खूप कमी झालंय. बरं, हे मतदान होतंय ह्याच्याबद्दल ह्यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही. हे मतदान म्हणजे दोन ठिकाणी असलेलं एखाद्याचं नाव आहे तर तो दोन ठिकाणी कसा मतदान करू शकेल? उदाहरणार्थ कोल्हापुरात समजा कपिलतीर्थ मार्केटमधला बूथ आहे आणि एकाचं नाव दुसरीकडं कुठेतरी ग्रामीण भागात पडलंय तर तो तिथे जाऊन करूच शकणार नाही मतदान. ही साधी वस्तुस्थिती आहे. यादीतला तो जो तांत्रिक घोटाळा आहे, तांत्रिक चूक आहे, ह्याला भारतीय जनता पार्टीची चूक म्हणून लोकांच्या मनावर एक फेक narrative बिंबवायचा एवढे एकमेव काम चाललेलं आहे. आता ते आणखीन एक म्हणतात की ह्याची उत्तरं निवडणूक आयोगानं दिली पाहिजेत. निवडणूक आयोगानं सक्षमपणे उत्तरं दिलेली आहेत, त्यांच्या सगळ्या गोष्टींना त्यांनी पूर्ण नाकारलेलं आहे, बेदखल केलेलं आहे. पण ह्या सगळ्यांच्या सगळ्या भाषणाच्या शेवटी एक वाक्य असं येतं की याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा हात आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टी याला उत्तर देणार. तुम्ही कितीही खोट खोटं पसरवलात, तुम्ही कितीही लोकांच्यावर चुकीचं बिंबवायचा प्रयत्न केलात, तर आज देशाची झालेली प्रगती, होत असलेली विकास कामं, लोकांचा वाढलेलं जीवनमान यामुळं लोक तुम्हाला लाथाडणारच आहेत आणि तुम्हाला कायमच कोल्ह्याला द्राक्ष आंबटच राहणार आहेत.